नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, जे अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमधील न्यूज आहे की कापूस आणि तुरीच्या उत्पादनात वाढ होत आहे सतत आणि सध्या मार्केट रेट काय आहे आणि नंतर रेट किती होऊ शकतो याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला एक विनंती शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल, कापूस आणि तूर आपलं जर पीक असेल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तूर आणि कापूस किंवा इतर शेतीविषयक पिकांबद्दल सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आपण अपडेट काय आहे की जसं की अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमधील न्यूज आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की तुरीच्या आणि कापसाच्या दरात सध्या वाढ होत आहे आणि तुरीची कमाल किंमत जी आहे ती 8,900 आहे आणि कापूस जो आहे तो 8,500 आहे. तर चांगला रेट सध्या मिळत आहे शेतकऱ्यांना. क्विंटल मागे 8,500 ते 8,900 कापूस आणि तुरीला चांगला रेट मिळत आहे आणि आवक ही चांगल्या प्रमाणावर आहे. आणि तुरीची 2,950 क्विंटल तर 3,500 क्विंटल आवक झालेली आहे कापसाची. तर तुरीच्या दरवाढीमागे यावर्षी उत्पादन कमी झाल्याचे कारण असल्याने, म्हणजेच यावर्षी जास्त पाऊस पडल्यामुळे तुरीचं उत्पादन कमी आहे आणि म्हणून तुरीला चांगला रेट, चांगला बाजारभाव अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळत आहे. तर पाहूया की सध्या बाजारात तुरीची किमान किंमत आहे 7,350. तर थोडक्यात सांगायचं झालं तर इथं 7,350 ते 9,000पर्यंत सध्या तुरीला भाव आहे. तर कमाल किंमत 8,900 रुपये आहे. तर कापसाच्या दरात ही वाढ सुरू आहे. अकोट येथील जे व्यावसायिकांच्या मते जे आहे ते कापसाचा दर 8,500 रुपये ते 8,535 रुपये ते प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. आणि केंद्र सरकारने 1 जानेवारीपासून जे कापसावर 11% आयात शुल्क पूर्ववत केल्यामुळे जे देशांतर्गत बाजारात किमतीत वाढ झाली आहे आणि सरकीच्या दरात ही तेजी जाणवली आहे आणि अशांमुळे पण रेट वाढत आहेत. तर कापूस भाववाढीची कारणे आपण पाहणार आहोत, जसं की कापसाची मोठी आवक असल्यामुळे मागणीत वाढ, पुरवठ्यातील तुटवडा, सरकारी खरेदी आणि जे रुई सरकीच्या दरातील सुधारणा यामुळे भाव वाढले आहेत. आणि विशेषतः कापड उद्योगासाठी उपयुक्त असणाऱ्या लांब धाग्याच्या आणि शुभ्र पांढऱ्या कापसाची मागणी जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर तूर आणि कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला खूपच ही चांगली बातमी आहे, चांगली न्यूज आहे. सध्या रेट चांगले आहेत. जर आपण खूप दिवस अजून थोडे दिवस थांबलात आणि आपलं पीक जर थोड्या दिवसानंतर बाजारात घेऊन गेलात तर तुम्हाला अजून चांगला रेट मिळू शकेल कापसाला आणि तुरीला पण 10,000च्या वर तर सहज जाऊ शकेल सध्या तरी सध्याच्या परिस्थितीनुसार. तर काही अजून जर भाव वाढले तर तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही अडचण जर असेल तर खाली किंवा काही बोलायचं असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया असेच एक अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.